नमस्कार, ब्युटिफुल रेसिपीज मराठीमध्ये आपल्या सर्वांचे खूप मनापासून स्वागत आहे. आज आपण हिरव्या वाटाणा म्हणजे मटारची भाजी शेंगांच्या सालासहित बनवणार आहोत, तेही कोणतंही वाटण न करता. तर झटपट बनणारी ही भाजी आहे, तितकीच टेस्टीसुद्धा आहे. तर वेळ न घालवता व्हिडिओला सुरुवात करूया. तर इथे मी पाव किलो म्हणजेच 250 ग्रॅम वाटाण्याच्या शेंगा घेतलेल्या आहेत. तर या शेंगा आधी आपण मिठाच्या पाण्याने धुवून घेऊया, कारण या शेंगांची सालंसुद्धा आपण आज इथे वापरणार आहोत, म्हणून मिठाच्या पाण्याने धुवून घेतलेलं आहे. तर आता या शेंगा आधी आपण सोलून घेऊयात. तर शक्यतो अशी भाजी करताना एकदम ताज्या हिरव्या वाटाण्याच्या शेंगा घ्यायच्या, कारण त्या जर ताज्या असतील तरच ही सालं काढणं आपल्याला खूप सोपं जातं आणि तितकंच ते टेस्टीसुद्धा लागतं. त्यामुळं मी आवर्जून सांगेन की ताजे शेंगा आपल्याला इथे वापरायचे आहेत. तर बघू शकताय, तर इथे वाटाणे एका बाजूला आणि ही सालं म्हणजेच टरफलं एका बाजूला केलेली आहेत. आता ही जी टरफल आहेत म्हणजे ही सालं कशी सोलायची, तर काय करायचं हे पहा. असं हे पूर्णपणे एक साल घ्यायचं आणि सोलताना पहा हे आतल्या बाजूनं असं दुमडायचं आहे, म्हणजे आतल्या बाजूने मोडायचं आहे. तर काय होतं, आतल्या साईडला एक प्लास्टिकसारखा भाग दिसतो, म्हणजे ते प्लास्टिक नाही पण तसा तो भाग असतो. तर तो असं हे असं वरतून सोलायचं आणि हा जो भाग आहे ना तो आपल्याला टाकून द्यायचा आहे, तो आपल्याला इथे घ्यायचा नाही, कारण तो खाता येत नाही, तो शिजत नाही. त्यामुळं अगदी लक्षपूर्वक आपल्याला हे काम करायचं आहे. आवर्जून पहा ही तर मी कसं सोलत आहे, म्हणजे कसं निवडून घेत आहे. जे चांगली टरफल आहे तीच आपल्याला इथे घ्यायची आहेत आणि आतला असा जो प्लास्टिकसारखा भाग आहे तो काढून टाकायचा आहे. आणि शक्यतो ताज्या शेंगा असतील तरच हे अगदी सहज निघतं. जर शेंगा शिळ्या असतील तर त्या मऊ पडतात व त्यांची ही सालं अशी निवडणं खूप अवघड जातं. त्याच्यामुळे शक्यतो ताज्या मटारच्या शेंगाच म्हणजे ताज्या वाटाण्याच्या शेंगाच आपल्याला इथे वापरायच्या आहे. तर मी पुन्हा एकदा दाखवते, हे पहा अशी शेंग आहे ना, तर हे आतल्या बाजूला असं दुमडायचं आहे आणि त्याच्यानंतर वरचा भाग असा ओढून घ्यायचा, म्हणजे आतला भाग सहज निघून जातो आणि वरचा जो भाग आहे तो असा आपल्याला इथे घ्यायचा आहे. तर यामध्ये सुद्धा पौष्टिक गुणधर्म असतात, म्हणून या साली आज आपण इथे वापरत आहोत. तर आतला असा जो प्लास्टिकसारखा भाग आहे तो काढून टाकायचा व ही वरची शेंगाची साल आपल्याला वापरायची आहे. तर आपल्याला जेवढे हवे आहेत तेवढेच आपण इथे घेऊ शकतो, त्यामुळे भाजीला एक छान टेस्ट येते आणि हे नवीन पद्धत आहे, तुम्ही एकदा नक्की करून पहा. तर मी आता या शेंगांच्या साली म्हणजे टरफलं निवडून घेते. तर इथे बघू शकताय मी थोड्या इथे वाटाण्याच्या शेंगांच्या साली निवडून घेतलेल्या आहेत. आता आपण पुढची प्रोसेस पाहूया.
तर त्यासाठी गॅसवर एक कढई ठेवूया व कढई थोडी गरम झाली की यामध्ये 2 पळी म्हणजेच 2 मोठे चमचे तेल घालायचं. तेलाऐवजी तुपाचा वापर जरी केला तरीही चालेल. आता तेल थोडे गरम झाले की यामध्ये एक छोटा चमचा मोहरी घालायची. तर मोहरी चांगली तडतडू द्यायची. त्यानंतर एक छोटा चमचा जिरे घालायचे. जिरेसुद्धा चांगले फुलले पाहिजे व खमंग असे भाजले पाहिजेत. त्यानंतर 2 चमचे आलं लसणाची पेस्ट घालायची. त्यानंतर 2 मीडियम साईजचे बारीक चिरलेले कांदे घालायचे. तर हे सर्व आता एकत्र भाजून घ्यायचं. म्हणजे कांदा यामध्ये चांगला भाजून घ्यायचा, हलका फिकट गुलाबी कलर येईपर्यंत हे सर्व यामध्ये परतवून घ्यायचं. त्यामुळे आलं लसूणसुद्धा नीट भाजले जाईल. त्यानंतर यामध्ये 2 मीडियम साईजचे बारीक चिरलेले टोमॅटो घालायचे. तर टोमॅटोसुद्धा अगदी मऊ होईपर्यंत या तेलामध्ये चांगला परतवून घ्यायचा. तर कांदा आणि टोमॅटो बारीक चिरल्यामुळे याची ग्रेव्ही अगदी छान तयार होते. यामुळे कोणतंही वाटण घालायची सुद्धा अगदी गरज पडत नाही. तर इथे बघू शकताय अगदी 2-3 मिनिटातच टोमॅटोसुद्धा एकदम मऊ झालेला आहे. यानंतर पाव चमचा हळद घालायची, तसेच 2 चमचे लाल तिखट घालूया. तर आपल्या तिखटाच्या अंदाजानुसार लाल तिखटाचं प्रमाण आपण कमी जास्त करू शकतो. तर हे सर्व आपण एकाद मिनिटभर छान असं परतवून घेऊया. त्यानंतर वटाणे व शेंगांच्या या निवडलेल्या साली यामध्ये घालूयात व हे सर्व छान असं एकत्र मिक्स करून घेऊयात व या तेलामध्ये म्हणजे मसाल्यांमध्ये थोडंसं हे भाजून घेऊयात. म्हणजे काय होईल, वटाणेसुद्धा भाजले जातील व या सालीसुद्धा अगदी छान भाजल्या जातील आणि आपल्या या भाजीला एक छान अशी चव येईल. यानंतर यामध्ये चवीपुरते मीठ घालूया. तर मीठ घालताना काय करायचं, असं थोडंसं पसरवून घालायचं म्हणजे मिठाचा अगदी परफेक्ट अंदाज येतो. तर पुन्हा याला अगदी एकाद मिनिटभर परतवून घेऊया. म्हणजे काय होईल, घातलेलं मीठ भाजीला अगदी सर्व बाजूनी लागेल. त्यानंतर यामध्ये जवळजवळ पाऊण वाटी पाणी घालायचं. हवं तर आपण ही भाजी असेच वाफेवर सुद्धा शिजवून घेऊ शकतो, पण पाणी घातलं तर याची छान ग्रेव्हीसुद्धा तयार होईल, म्हणून इथे पाऊण वाटी पाणी वापरलेलं आहे. आपल्याला जशी ग्रेव्ही हवी आहे तसं आपण पाण्याचं प्रमाण कमी जास्त करू शकतो. आता यावरती एक झाकण ठेवून 3 ते 4 मिनटं याला असंच ठेवून देऊयात व गॅसची फ्लेम आपल्याला इथे बारीकच ठेवायची आहे. तर आता इथे 3 मिनटं झालेली आहेत आणि आपण झाकण बाजूला करूया. आणि हे पहा किती छान आपली भाजी ती इथे तयार झालेली आहे. थोडीशी ग्रेव्ही आहे आता, म्हणजे तुम्हाला थोडंसं पातळ वाटेल, पण हे थंड झालं की ग्रेव्ही थोडीशी कमी होते. तर आता यामध्ये काय करायचं, अर्धी वाटी भाजलेल्या शेंगदाण्याचा कूट घालायचा व पुन्हा एकदा याला छान असं परतवून घ्यायचं. म्हणजे शेंगदाण्याचा कूट यामध्ये चांगला मिक्स करून घ्यायचा.
व पुन्हा एकदा झाकण ठेवून एखाद मिनिटासाठी असंच ठेवून द्यायचं. गॅसची फ्लेम बारीकच ठेवायची आहे. तर 1 मिनिटानंतर आपण बघू शकतो आपली भाजी ती तयार आहे. अगदी छान मस्तच दिसत आहे आणि ग्रेव्ही जेवढी हवी आहे तेवढीच तयार झालेली आहे. आता यावरती बारीक चिरलेली कोथिंबीर घालूया व कोथिंबीरसुद्धा चांगली मिक्स करून घेऊयात. तर गॅस आता इथे आपल्याला बंद करायचा आहे. भाजी तयार झालेली आहे. आता यावरती झाकण ठेवूया व भाजी थंड होण्यासाठी अशीच ठेवून देऊयात. आता भाजी थंड झालेली आहे आणि आपण बघूया तर बघू शकताय ग्रेव्ही यातली कमी झालेली आहे. भाजी थंड झाल्यानंतर ग्रेव्ही थोडीशी कमी होते, म्हणजे घट्ट होते. तर आपल्याला जशी ग्रेव्ही हवी आहे तसं आपण पाण्याचं प्रमाण यामध्ये ठरवू शकतो. जर वाटाण्याच्या शेंगा ताज्या असतील तर हे वाटाणे व या सालीसुद्धा अगदी पटकन शिजतात, वेळ लागत नाही. हे जर शिळ्या असतील तर मात्र थोडासा वेळ लागू शकतो. तर इथे आपली भाजी बघू शकताय किती छान तयार झालेली आहे. अक्षरशः तोंडाला पाणी सुटत आहे, इतकी मस्त. तेही कोणतही वाटण न करता ही भाजी इतकी छान तयार झालेली आहे. तर फ्रेंड्स, कशी वाटली तुम्हाला ही आजची रेसिपी? रेसिपी जर तुम्हाला आवडली असेल तर आपल्या या व्हिडिओला एक लाईक नक्कीच करा. नवीन असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, सोबत बेल आयकॉन प्रेस करा, म्हणजेच मी बनवलेले असेच नवनवीन व्हिडिओ सर्वात आधी तुम्हाला मिळतील. आता पुन्हा भेटू अशाच एका नवीन रेसिपीसोबत.